केरसाणेत अखंड हरिनाम सप्ताहासह ज्ञानेश्वरी पारायण प्रारंभ, गावात चैतन्याचे वातावरण, चिमुकले रमतात हरिपाठात. बागलाण तालुक्यातील केरसाणे येथे श्रीराम नवमी ते हनुमान जन्मोत्सव निमित्ताने वैकुंठवासी कृष्णा माऊली जायखेड व वैकुंठवासी तुकाराम महाराज गोराणे यांच्या प्रेरणेने व शांतीसागर जयराम बाबा गोडेगावकर, हरिभक्त पारायण यशोदा अक्का यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास प्रारंभ झाला असून यानिमित्त रोज काकड आरती, हरिपाठ व रात्री नामांकित कीर्तनकार यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होत आहे. या उत्सवानिमित्त गावात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले असून सप्ताहाचे हे 15वे वर्ष असून उत्सव यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थ एकजुटीने सहभागी झाले आहेत. या पारायण सोहळ्यानिमित्त अतुल महाराज जैताणे, राधाताई भोये पेठ, जीवराम महाराज कापळणे, मच्छिंद्र महाराज वाडी भोकर, शशिकांत महाराज करजगव्हाण, कोमलसिंग महाराज हेंदूण, रमेश महाराज चांदवडकर यांचे जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होत असून मंगळवार 23 रोजी हनुमान जन्मोत्सव निमित्ताने सप्ताहाची सांगता होत असून या निमित्त रामचंद्र महाराज खाकुर्डी यांचे काल्याचे कीर्तन होईल. त्यानंतर ग्रामस्थांतर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या पारायण सोहळ्यामध्ये गावातील तरुणांसह व महिलांनी सक्रिय सहभाग घेतल्याने गावात हरिपाठ यशस्वी होत असून यामागे गावातील चिमुकले सक्रिय सहभाग घेत असल्याने त्यांच्या मनावर धार्मिकतेचे वातावरण निर्माण झाले आहे. हरिपाठ सुरू होण्यापूर्वी भाविकासह महिला, गावातील बालके आवर्जून उपस्थित राहतात. या कार्यक्रमाचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन केरसाने ग्रामस्थांनी केले. चिमुकले रमले हरिपाठ. गेल्या 15 वर्षापासून श्रीराम नवमी ते हनुमान जन्मोत्सव ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायणामुळे गावातील वयोवृद्ध तरुण महिलांचे आता चिमुकलेही हरिपाठात रमले. त्यामुळे हरिपाठ सुरू होण्यापूर्वी चिमुकल्यांची गर्दी तिथं सुरू होते. हातात टाळ घेऊन स्वतःहून हरिपाठात सक्रिय सहभाग घेतात. हेच या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
रामकृष्ण हरी. हरिभक्त परायण कृष्णाजी माऊली जायखेडकर यांच्या कृपा आशीर्वादाने व वैराग्यमूर्ती हरिभक्त परायण गोराणेकर, त्यानंतर जयराम बाबा गोंडेगावकर व सौ हरिभक्त पारायण यशोदा अक्का यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा हरिनाम सप्ताह हा हरिनाम सप्ताहाचे 15वे वर्ष आहे. तरी आमच्या आता 2024 जानेवारीमध्ये फिरता नारळी मोठा मोठा कार्यक्रम या केरसाने गावामध्ये झाला. तरी बहुसंख्येने पब्लिक म्हणजे उपस्थित होती आणि फिरता नारळापासून आमच्या गावामध्ये दररोज हरिपाठ हा नेहमी चालू राहतो. त्यानंतर आत्ता दररोज सकाळी श्रीरामनवमी ते श्रीरामनवमी ते हनुमान जयंती आमचा पारायण सप्ताहाचा कालावधी आहे. त्यानंतर दररोज सकाळी पहाटेला काकडा भजन, त्यानंतर 9 ते 11, 3 ते 5 हरिनाम ज्ञानेश्वरी पारायण वाचन होतं आणि संध्याकाळी संध्याकाळी नामांकित असं कीर्तनकार संध्याकाळी 6 ते 7 हरिपाठ लहान लहान बालकासमवेत म्हणजे हरिपाठ होतो. आणि हे चिमुकले आहेत काही, ते दररोज म्हणजे पखवा वगैरे शिकत असतात आणि हरिपाठाला दररोज म्हणजे नाचतात ते. आणि 8:30 ते 10:30पर्यंत नामांकित कीर्तनकार म्हणजे कीर्तनकार महाराजांचं कीर्तन होतं आणि पंचक्रोशीतील मंडळी दररोज कीर्तनाला हजर राहते.
क्षेत्र केरसाणे या गावामध्ये आणि बऱ्याच वर्षापासूनची जी परंपरा आहे, जवळजवळ 56 वर्षापासूनची श्री त्र्यंबकेश्वर निवृत्तीनाथ महाराजांची जी परंपरा हरिभक्तपरायण परमपूज्य मनमनीय माऊली गुरुजींनी लावून दिलेली ही परंपरा पायी दिंडी वारीमधलं हे पहिलंच गाव आणि या पहिल्या गावाने ही परंपरा फार मोठ्या काळापासून टिकून ठेवलेली आहे. आणि अशाच पद्धतीने बरेचसे फिरत्या नारळाचा कार्यक्रम आताच मागच्या वर्षी भव्य आणि दिव्य या गावामध्ये झाला. आणि त्याचप्रमाणे 15 वर्षापासून हे राम मंदिर झाल्यापासून इथं ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह व अखंड कीर्तन सप्ताह चालू राहतो. 15 वर्षापासून आम्ही या गावामध्ये येतो आहे. या गावाचा उत्साह म्हटल्याबरोबर असं वाटेल की सर्व लहान गोपाल मंडळी, मुलं मुली, वृद्ध माणसं, तरुण मित्रमंडळ आणि सर्व शेतकरी वर्ग या वारकरी संप्रदायामध्ये हिरिरीने भाग घेतो. आणि वर्षानुवर्षे प्रत्येक वर्षामध्ये असं नवीन नवीनच काहीतरी योजना ते घडवून आणतात. आणि अशा पद्धतीचं हे गाव एक वारकरी संप्रदायाचं आदर्श असं गाव मानावं लागेल. आणि या गावाचा हेवा करावा, हेवा वाटावा अशा पद्धतीने या पंचक्रोशीमध्ये या गावाचं नाव लौकिक मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अर्थात या गावाला बरेच साधू संतांचे कृपा आशीर्वाद लाभलेले आहेत. त्याच्यामध्ये हरिभक्तपरायण परमपूज्य मनमने माऊली गुरुजी असतील, हरिभक्तपरायण परमपूज्य व वैकुंठवासी वैराग्यमूर्ती गोराणेकर बाबा आणि हरिभक्तपरायण परमपूज्य शांतीसागर जयराम बाबा गोंडेगावकर आणि त्याच पद्धतीने त्यांचा वारसा ठेवून हरिभक्तपरायण परमपूज्य सौ यशोदा अक्का यांच्या प्रेरणेने आणि तो उत्साह आता संपन्न होत आहे. याही वर्षी मोठ्या आनंदाने तो पार पडत आहे. जे
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.